श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीया जी उद्या आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला एके ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. त्यासोबतच 11 लवंग आणि मिठाचा अतिशय प्रभावशाली असा उपायसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वैशाख महिन्याला जी सुरुवात झालेली आहे तर वैशाख महिना जो आहे तर याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि या महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी म्हणजेच अक्षय तृतीया हा जो आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. या शुभ दिवशी स्नान करणे, दान करणे याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या आपल्या चांगल्या कर्माचे शाश्वत फळ आपल्याला मिळत असते. म्हणजे आपल्याला हे जे फळ मिळणार असते तर ते अक्षय असते, कधीही न संपणारे असते. पद्मपुराणानुसार भगवान विष्णूंनी नारदाला असे सांगितले होते की अक्षय तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल त्याचे अक्षय पुण्य त्यास मिळेल, जे कधीही संपणार नाही. आणि म्हणूनच या दिवशी अनेक लोक सुखसमृद्धी, ऐश्वर्य, धन वाढवण्यासाठी अनेक उपाय करत असतात, पूजापाठ, उपासना करत असतात. या दिवशी आपण ज्या गोष्टी करतो तर त्या गोष्टीपासून आपल्याला जे काही फळ प्राप्त होत असते, जे काही पुण्य प्राप्त होत असते तर ते कधीही नष्ट न होणारे अक्षय असे असते. आणि म्हणूनच आपल्याला जेवढं जमेल तर तेवढ्या जास्तीत जास्त सेवा, जास्तीत जास्त उपाय या दिवशी करायचे असतात. अक्षय तृतीया हा वर्षातील असा एकमेव दिवस आहे की या दिवशी केलेले आपल्या सत्कर्माचे फळ जे आहे तर ते अक्षय राहणारे असते. आणि म्हणून आपल्याला एके ठिकाणी स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. आता हे चिन्ह कुठे काढायचे आहे, तसेच 11 लवंग आणि मिठाचा उपाय काय असणार आहे हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकता, चिमूटभर हळद, थोडासा कापूर टाकून या पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता. कारण प्रत्येकाला गंगा स्नान करणे शक्य नसते, त्यामुळे आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकाव्यात, ज्यामुळे आपल्या शरीर आणि मनातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. आणि यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे ते म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावरती बरोबर मध्यभागी. स्वस्तिक चिन्ह काढताना त्यामध्ये 4 बिंदू काढायचे आहेत. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला 2-2 उभ्या रेषा सुद्धा काढायच्या आहेत. स्वस्तिक चिन्ह हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ चिन्ह म्हणजे हे स्वस्तिक चिन्ह.
आणि हे स्वस्तिक चिन्ह आपल्याला कशाने काढायचे आहे बघा, तर आपल्या उजव्या हाताची जी अनामिका आहे म्हणजे आपल्या उजव्या हाताच्या करंगळी शेजारचं जे बोट आहे तर या बोटाने काढायचं आहे. आणि हे काढण्यासाठी बघा तुम्हाला हळद आणि कुंकू एकत्र करायचं आहे. इतर वेळेला आपण फक्त हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढतो, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हळदी कुंकू एकत्र करायचे आहे, ते ओलं करून घ्यायचं आहे आणि ओल्या हळदी कुंकवाने हे स्वस्तिक काढायचे आहे. किंवा तुम्ही काय करू शकता तर अगोदर हळदीने स्वस्तिक काढा आणि यानंतर त्यावरून कुंकवाने स्वस्तिक तुम्ही गिरवू शकता. असं केलं तरी चालेल. हळदीने स्वस्तिक काढण्याला सुद्धा महत्त्व आहे, कारण हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला प्रिय आहे, तसेच ती नकारात्मकता नष्ट करण्याचे काम करत असते. जेव्हा आपण आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे चिन्ह काढतो तेव्हा आपल्या घरामध्ये जी काही बाहेरून येणारी निगेटिव्हिटी असते तर ती आपल्या मुख्य दरवाजामध्येच नाश होत असते. आणि म्हणूनच आपल्या घरातलं वातावरण जास्तीत जास्त सकारात्मक व्हावं यासाठी हे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढले जाते. तसेच स्वस्तिक चिन्हामध्ये माता पार्वती, गणेश तसेच ब्रह्मदेव, विष्णू तर या बऱ्याच देवदेवतांचा सुद्धा वास आहे. तर एवढं महत्त्व या स्वस्तिक चिन्हाला आहे, म्हणून आपल्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. यानंतर तुमचा जो किचन ओटा आहे तर त्या ठिकाणी तुमच्या किचनची जी भिंत आहे म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही तुमची गॅस शेगडी ठेवलेली आहे तर त्याची जी भिंत आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्ही ओल्या कुंकवाचा वापर करून काढू शकता. तुम्ही तुमच्या देवघरासमोर रांगोळीच्या साहाय्याने या दिवशी आवर्जून स्वस्तिक काढावे. तसेच तुळशी मातेजवळ सुद्धा रांगोळीच्या साहाय्याने किंवा फुलांच्या पाकळ्यांनी तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता. हे स्वस्तिक काढताना तुम्हाला रांगोळी जी वापरायची आहे तर ती लाल किंवा पिवळ्या रंगाची वापरायची आहे आणि तुमच्याकडे जर कलरची रांगोळी नसेल तर तुम्ही पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढा, परंतु आवर्जून त्यावरती हळदी कुंकू जे आहे तर ते आपल्याला टाकायचे आहे. फक्त पांढरी रांगोळी कधीही काढू नये. तर अशा प्रकारे स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते मुख्य दरवाजावरती, आपल्या किचनमध्ये, आपल्या तुळशी मातेजवळ आणि आपल्या तुम्हाला देवघरासमोर सुद्धा काढायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे स्वस्तिक चिन्ह नक्की काढा. यानंतर 11 लवंग आणि मिठाचा उपाय सुद्धा करायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होणार आहे. आपल्या घरातील जे काही दारिद्र्य असेल तर ते संपणार आहे. अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो वाया जाऊ द्यायचा नाही. यासाठी 11 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या फूल असलेल्या घ्यायच्या आहेत आणि एका वाटीमध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे, म्हणजे जे खडे मीठ आहे तर ते घ्यायचे आहे. बघा, मीठ जे आहे तर ते समुद्रापासूनच आपल्याला मिळत असते आणि लक्ष्मी माता जी आहे तर ती सुद्धा समुद्रकन्या आहे. त्यामुळे आपण जी माता लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करणार आहे तर त्या पूजेमध्ये आपल्याला हे जे मीठ आहे तर त्या एका वाटीमध्ये हे खडे मीठ आपल्याला ठेवायचं आहे. ज्या प्रकारे आपण पूजेमध्ये शंखाची असेल किंवा कवड्यांची पूजा करतो त्याप्रमाणेच ह्या मिठाच्या वाटी जी आहे तर तिचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. आणि यानंतर ही वाटी जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवू शकता किंवा हे मीठ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केले तरी चालेल, कारण मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती शोषून घेत असते. त्यामुळे तुम्ही जर एका घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवली आणि 8 दिवसातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा या वाटीतील मीठ बदललं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे मिठाचा सुद्धा उपाय आपल्याला करायचा आहे. यानंतर आपण जी देवपूजा करणार आहे यानंतर किंवा दिवसभरात कधीही वेळ मिळेल तेव्हा 11 लवंगाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. 11 फूल असलेल्या लवंगा घ्या. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पूजा केलेली आहे तर त्या लक्ष्मी मातेसमोर बसायचं आहे. एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे कापड माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे. हे कापड नवीन आणि कॉटनचेच असावे. यानंतर तुम्हाला एक लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि ही लवंग त्या कपड्यावरती ठेवायची. दुसरी लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, त्या कपड्यावरती ठेवायची. तर अशा प्रकारे आपल्याला 11 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणून ह्या 11 लवंगा त्या लाल कपड्यावरती ठेवायच्या आहेत आणि या कापडाची आपल्याला पुरचुंडी तयार करून ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. यानंतर ही जी पुरचुंडी आहे तर तिला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक वेळेला विष्णू सहस्त्रनाम सुद्धा म्हणू शकता आणि 108 वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. तसेच 108 वेळेला महालक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो तर तो मंत्र म्हटला तरी चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त लक्ष्मी माता आणि विष्णूंची सेवा आपल्याला या 11 लवंगाची जी पोटली, जी पुरचुंडी आपण ठेवलेली आहे तर त्याच्यावरती करायची आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे करून आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर ही पुरचुंडी जी आहे तर ती आपल्याला देवघरामध्ये किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. देवघरात एका बाजूला ठेवली तरी चालेल किंवा तिजोरीमध्ये ठेवा. ज्या ठिकाणी तुमचा कॅश बॉक्स आहे, ज्या ठिकाणी पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला ही जी पुरचुंडी आहे तर ती माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून तिची पूजा करायची आहे. हाच उपाय तुम्ही मागच्या वर्षी अक्षय तृतीयेला किंवा दिवाळीमध्ये तुम्ही जर हा उपाय केला असेल तर पहिली जी पुरचुंडी असेल तर ती तुम्हाला विसर्जित करायची आहे आणि त्या ठिकाणी ही नवीन जी आहे तर ती ठेवायची आहे. आणि हा उपाय तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर पुढच्या वर्षी अक्षय तृतीयेला तुम्हाला हाच उपाय पुन्हा करायचा आहे आणि अगोदरची जी पुरचुंडी आहे तर ती विसर्जित करायची आहे आणि नवीन पुरचुंडी आपल्याला त्या ठिकाणी ठेवायची आहे. धनप्राप्तीसाठीचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय मानला जातो. लवंगा मात्र घेताना आपल्याला अखंड आणि फूल असलेल्या लवंगांचाच वापर करायचा आहे.